Maharashtra Vruttdarshan News आपलं स्वागत आहे. मी पूनम फडतरे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेची उमेदवारी विशाल पाटील यांना मिळाल्यानंतर त्यांची पहिली प्रतिक्रिया पाहूयात.
तर तुम्ही समाधानी आहात?
मी स्वाभिमानी काँग्रेस पक्षाचा पाईक आहे, त्यामुळे ह्या निवडणुकीत पुढे जात असताना अपक्ष लढवावं का, कारण काँग्रेसच्या भूमिकेशी वेगळं जाणं हे सहजासहजी आम्हालाही जमत नाही. मात्र भाजपच्या विरोधी सर्व शक्ती एकत्रित आल्या पाहिजे, हा जो शेट्टी साहेबांनी आता मुद्दा मांडला त्या दृष्टीनं आपण वेगळं लढणं सोयीचं होणार नाही. आणि काँग्रेस पक्षाने आज सकाळी सेंट्रल कोऑर्डिनेशन कमिटीची मुंबईत बैठक झाली, त्या बैठकीत शेवटचा निर्णय झाला की जागा वाटपात काही बदल होणार नाही आणि सांगलीची जागा ही स्वाभिमानी पक्षाकडेच राहील. त्यावेळेला रीतसर परवानगी मागण्यात आलेली आहे की विशाल पाटलांनी स्वाभिमानीच्या चिन्हावर निवडणूक लढवावी आणि ह्याला सेंट्रल कोऑर्डिनेशन कमिटी ज्यांच्यात वेणुगोपाल साहेब, मिस्त्री साहेब आणि खरगे साहेब व महाराष्ट्रातले सर्व प्रमुख नेते यांनी निर्णय घेतलेला आहे आणि त्यांच्याकडनं परवानगी मिळाल्यावर आम्ही स्वाभिमानीच्या चिन्हावर निवडणूक लढवायचं ठरवलेलं आहे. आणि शेतकऱ्यांच्या विषयी वसंतदादांनी आयुष्यभरात शेतकऱ्यांचा स्वाभिमान जिवंत ठेवण्यासाठी लढा दिला, शेतकऱ्यांसाठी काहीतरी करावं आणि राजकीय संन्यास घेतल्यानंतर शेतकरी संघटना स्वतः काढावी या विचाराचे वसंतदादा होते. आणि म्हणून आम्ही सुद्धा आमच्या राजकीय प्रवासात, सहकारी प्रवासात संघटनेला सोबत घेऊन त्यांना त्रास न होता त्यांना सोयीस्कर थोडं होईल असेच प्रयत्न आतापर्यंत करत आलेलो आहोत. वेगवेगळ्या आंदोलनानंतर तो तिढा सुटण्यासाठी वसंतदादा कारखान्याने पुढाकार घेतला. कोंडी उसाच्या दराची वसंतदादा कारखान्याने फोडली. या वर्षीसुद्धा भाड्याने दिलेल्या कारखान्यावर सुद्धा आम्ही संघटनेच्या बाजूने दंगा करून एक रकमी FRP देण्याचं सुद्धा प्रयत्न ह्यावेळी करून तो यशस्वी केला आहे. आणि म्हणून सांगलीचा जो उमेदवारीचा तिढा होता तो सोडवण्यासाठी हा सुवर्ण मध्य हा काँग्रेस पक्षाने आणि शेट्टी साहेबांनी केला, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
उमेदवारीचा तिढा सुटला आणि पण प्रतीक पाटील यांची नाराजी तुम्ही दूर केलीत का? ते त्यांनी पक्षाचा राजीनामा दिला याच कारणावरून, जागेच्या कारणावरून.
आम्ही त्यांची नाराजी दूर करण्याचा पूर्ण प्रयत्न करू. मोहन शेठ दादा इथं आहेत, त्यांची परवानगी घेऊनच आम्ही हा आता निर्णय घेतलेला आहे. निश्चितच दादा त्यांना, आमच्या दादांना हे दादा सांगतील आणि काहीतरी त्यातनं मार्ग लवकर निघू शकेल.
पण बाहेरचे सगळे नेत्यांचे.
नक्की प्रश्न सोडवू आपण ते.
निवडणुकीचा मुख्य अजेंडा काय असणार? कुठल्या मुद्द्यावर तुम्ही निवडणूक लढवणार? तुमचा काय असेल मुख्य अजेंडा निवडणुकीचा?
निवडणूक लढवण्यामागचे.
आम्ही 2 तारखेला उमेदवारी अर्ज दाखल करतोय आणि त्यासोबत सभाही घेतोय. त्यावेळी आमची पूर्ण स्पष्ट भूमिका आम्ही सर्वांच्या समोर मांडू. त्या अगोदर सर्व घटक पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना भेटून त्यांची परवानगी घेऊन त्यांना सोबत घेऊन येत्या 2 तारखेला आम्ही अर्ज दाखल करतोय आणि त्या सभेतच आमचे सर्व मुद्दे आम्ही समोर मांडू.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर Maharashtra Vruttdarshan News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.